मैं खुद को चीफ मिनिस्टर नहीं, कॉमन मैन समझता था. अभी मैं डीसीएम हूँ, तो अभी मैं यही समझता हूँ, dedicated to common man 24/7. तो ये हमारी ड्यूटी है, हमारी जिम्मेदारी है और मैं इसलिए बहुत बहुत देवेंद्र जी को उनके मुख्यमंत्री के रूप में आज शपथ ग्रहण उन्होंने की, उनका अभिनंदन करता हूँ. उनके आगे के कार्यकाल को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ. उनके आगे का कार्यकाल जो है बहुत ही यशस्वी रहे और उसमें जैसे उन्होंने दोनों ने मुझे जैसे सपोर्ट किया, मैं मुख्यमंत्री था, वैसे ही मैं पूरी तरह उनको सपोर्ट करूंगा, सहयोग करूंगा. मुझे इतना ही कहना है कि ये सरकार आम जनता की है, सर्वसामान्य मानुस की है.
घटनाबाह्य नाही घटनाबाह्य नाही राहिले.
हाँ? नहीं, अभी लोगों को क्या ये विपक्ष को बोलने का भी मुद्दा नहीं, क्योंकि लोगों ने ये शिवसेना, बाला साहब ठाकरे जी की विचार की शिवसेना कौन है, इसके ऊपर मोहर लगा दी है. और अभी कोई क्या क्या बोलते थे शुरुआत से, हमारी घटना बाह्य सरकार है, ये है, वो है. अभी वो सब कैसे बोलेंगे, जरा पूछिए आप. तो ये जनता ने मोहर लगाई है और मैं इसलिए यही कहूँगा कि हमारे सभी लोगों को मैं बहुत बहुत धन्यवाद. आज ऐतिहासिक शपथ ग्रहण समारोह था और भरी जनता के समक्ष और सभी जो राज्यों के मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री आए थे, आदरणीय प्रधानमंत्री जी, आदरणीय गृहमंत्री जी, केंद्रीय गृहमंत्री जी और कई केंद्रीय मंत्री और कई राज्यों के मुख्यमंत्री और कई राज्यों के उप मुख्यमंत्री, सभी लोगों को धन्यवाद देता हूं कि वो ये ऐसे बड़े शपथ समारोह में आए.
तुम्ही सकाळी नाराज होतात का आणि गृहमंत्री पदाचं काय करणार?
काय तुम्हाला कोणी सांगितलं नाराज होतो? अरे बाबा, मी जिकडे तुम्हाला मला वाटतं 27 तारखेलाच माझी भूमिका स्पष्ट केली की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आणि अमितभाई जो निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये, त्याला आमचा शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. मी तेव्हाच भूमिका जाहीर केली. तुम्ही गावी गेलो तरी नाराज आहे म्हणता, तब्येत खराब असली तर नाराज आहे. अरे तुम्हीच बनवता बातम्या. आता तुम्ही आता हा आता सूत्रानुसार हा? सूत्र आता कुठली आहे ते शोधली पाहिजे. त्यामुळे काही नाही बघा, हे खरं म्हणजे मी काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी कामाला महत्त्व देतो आणि या राज्यातल्या जनतेला त्यांच्या विकासाला महत्त्व देतो आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत.
कार्यकाळामध्ये लोकप्रिय ठरली. निवडणुकीमध्ये 2100 रुपयाचं आश्वासन देखील दिलं गेलं होतं. आता या संपूर्ण ज्या लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांची स्क्रुटनी जी आहे ती केली जाणार आहे का?
अरे बाबा, लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही.
शिंदे साहब,
कारण तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत. सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय, तेच आहे.
शिंदे साहब, पोर्टफोलियो का बंटवारा हो गया क्या और एक्सपांशन कभी तक होगा?
सर, आज जो एक एडवर्टाइजमेंट आई थी सुबह कि महाराष्ट्र आता थांबणार नहीं, ये जो एडवर्टाइजमेंट आई थी सुबह, उसमें हर नेता का फोटो है, हर महापुरुष का फोटो है, पर बाळासाहेब ठाकरे का फोटो नहीं है।
सर, एक्सपांशन कभी तक होगा? सर
संजय राउत ने ये ट्वीट भी किया है।
बाळासाहेब ठाकरे जी हमारे दिल में है, हमारे दिल में है.
सर,
भाई, नेहमी तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवता.
शिंदे साहब, शिंदे साहब, अभी एक्सपांशन कभी होगा?
यावेळेला विरोधी पक्ष कमी आहे, ऑलरेडी संख्या कमी आहे, तर त्याच्यासाठी विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्ही पुन्हा एकदा मनाचा मोठेपणा दाखवला.
शिंदे साहब,
विरोधी पक्षाने आता रडगाणं बंद करावं आणि त्यांनी विकासाचं गाणं लावावं, डेव्हलपमेंटला साथ द्यावी.
शिंदे साहब, विभागों का बंटवारा कब तक हो जाएगा और एक्सपांशन कभी तक हो जाएगा?
अरे भाई, सब आपको बताया जाएगा, क्यों चिंता करते हो?
सर, क्या स्क्रूटनी लाडकी बहन योजना में क्या स्क्रूटनी की जाएगी?
नहीं, कौन आपको कहा है? अभी मैंने कहा कि ठीक है.
फेक व्हिडिओ आला सर, फेक व्हिडिओ आहे हो.
हाँ?
नाही, सामवरती बातमी होती आणि
हाँ,
विस्ताराबाबत काय साहेब?
अजून काही याच्यावर बातमी
नाही, याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात, त्यामुळे काही चिंता करू नका. सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित, सगळे खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय आता बिता नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा.
तर मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार?
त्यामुळे
तुमच्या सोबतही तुमचे इतर अनेक सहकारी आहेत.
अरे हो ना, तुम्हाला काय घाई आहे, आता लवकरच होईल.
सर, क्या फेसेस रिपीट किए जाएंगे मिनिस्ट्रियल पोजीशन?
नहीं नहीं, हो जाएगा, सब समय पर हो जाएगा.
सर, श्रीकांत शिंदे या शपथविधीच्या वेळी गैरहजर होते.
गृहमंत्री पदाबाबत काय झालंय का? तुमचा आग्रह होता.
अरे श्रीकांत शिंदे समोर होते बाबा, श्रीकांत शिंदे
समोर होतं माझ्या,
नाही, नाही, वहिनी आणखी समोरच होत्या.
होते ना समोर होते.
होते होते, खाली बसले होते.
श्रीकांत शिंदेचा काय तुम्ही सारख्या बातम्या लावता? त्याला त्याचा काय संबंध नाही, उपमुख्यमंत्री त्याचा काय संबंध नाही तर मंत्री. अरे तो त्यांनी सांगितलं बाबा, मी कुठं कुठं याच्यामध्ये स्पर्धेमध्ये नाहीये. तर तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा. श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदे, आता ते विरोधी पक्ष 2.5 वर्ष eknath shinde eknath shinde करत होते.
सर, मग आता गृह खाता, महसूल खातं की नगर विकास?
अरे बाबा, तुम्ही आता कशाला चिंता करताय, सगळं तुम्हाला कळेल, सगळं कळेल तुम्हाला.
नाही, पण तुम्ही स्वतः तिघांपैकी काय?
आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्व द्यायचं.
सर, एक आखिरी सवाल. सर, आज आपकी आंखें नम दिखी हमें, आप कहीं ना कहीं जब स्टेज पे थे आपकी क्या फीलिंग है आज?
एवढ्या लांबून कुठे दिसलं तुम्हाला काय?
अभी
अरे हसताय.
अभी आपको अभी मैं क्या करना चाहिए?
मोदीजींनी काय सांगितलं? मोदीजींनी काय सांगितलं?
मोदी जी.